दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अगोदर सभा झाली. आमच्या काही मित्रांनी त्या सभेचा अभूतपूर्व सभा म्हणून उल्लेख केले. आता त्यांना मी विचारेन की ही आजची सभा तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये लिहिणार आहात? कारण साहेब, हे अशा पद्धतीचं राजकारण करून लोकांना संभ्रमित करण्याचं काम चालू होतं आणि आज आपण येऊन ते दाखवून दिलं की पवार साहेब हा विचार काय आहे, पवार साहेब ही दिशा काय आहे. आणि म्हणून आज आपल्या लोकांना ह्याची खात्री मिळण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, हे बरं झालं. अनेकांनी त्यावेळी आमच्यावरती टीका केली, आमच्या संस्थांवर टीका केली, परंतु साहेब आम्ही तीस पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत जे काम उभं केलं आहे ते या सगळ्या लोकांच्या विश्वासाच्या जोरावरती केलं आहे. हीच आमची संपत्ती आहे आणि आता जर तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्यामुळे आम्ही फक्त मी एवढंच सांगेन की या सगळ्या मंडळींना की आपण आपलं काम करा, आम्हाला उखडून टाकण्याची भाषा करू नका, कारण आमचा बाप इथं बसलेला आहे आणि आता ते कुणाला यापुढे शक्य होणार नाही.